रामकृष्ण हरी मंडळी. तर चला मी एक गीत सादर करते आता. ते गीत हे आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आधार. त्या गाण्यातून तुम्हाला नक्कीच कळेल आईची माया, आईचं प्रेम. तर चला सुरू करू. आई माझी मायेचा सागर, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. नभीची चांदणी तू चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमधी उभं आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागीन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार, दिला तिने जीवनाधार.